या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट, मुंबई येथील फाईव्ह स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ, फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण प्रहार संघटनेसंदर्भात. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी व अपंग बांधवांच्या मागण्यांसाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं असून या आंदोलनाच्या समर्थनार्थ येवल्यातील पाटोदा येथे कडकडीत गाव बंद ठेवून आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू असून आज पाचवा दिवस असल्यानं कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आहे. राज्यभरात विविध ठिकाणी निदर्शनं करण्यात येत असून या पार्श्वभूमीवर येवल्यातील पाटोदा ग्रामपंचायतीने देखील पत्र देऊन हे गाव बंद ठेवलं आहे. व्यापाऱ्यांनी कडकडीत आपले व्यवहार बंद पाळून या आंदोलनाला पाठिंबा दिला असून बच्चू कडू यांच्या आंदोलनाची दखल न घेतल्यास पुढचं आंदोलन तीव्र स्वरूपाचं करण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी व प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
जय जवान, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे या सरकारचं करायचं काय?
मोजरी येथे अ, बच्चू कडू गेल्या पाच दिवसापासून उपोषण करत आहे. स शेतकऱ्यांच्या सतरा मागण्यांसाठी उपोषण अ, ते मोजरी येथे चालू आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून अ, सर्व पाटोद्यातील शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी भाऊंना पाठिंबा देण्यासाठी आज गाव बंद ठेवून अ, भाऊंना जाहीर पाठिंबा या ठिकाणी देण्यात येत आहे.
या ठिकाणी जे बच्चूभाऊ शेतकऱ्यांचे कैवारी, गोरगरिबांचे कैवारी पाच दिवसापासून अन्न त्याग या ठिकाणी त्या उपोषण करत आहे. म्हणून या ठिकाणी मी शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून या ठिकाणी उबाठा गटातर्फे त्यांना जाहीर असा पाठिंबा जाहीर करतो. पूर्ण व्यापारी या ठिकाणी पाटोदा बंद पाळून त्यांना या ठिकाणी कडकडीत असा बंद पाडून पाठिंबा जाहीर केला हे मी निश्चित करतो.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.